घरात नेहमीच उपलब्ध असलेले बटाटे आणि पोहे यापासून कुरकुरीत, क्रिस्पी आणि 15 दिवस कधीही आपल्याला वाटेल तेव्हा आपण बनवून 5 मिनिटात बनवून ठेवू असा हा क्रिस्पी नाश्ता बनवता आला तर मंडळी, याच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येत असेल किती क्रिस्पी झालाय आणि आतूनही तितकाच सॉफ्ट असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर याला आपल्याला फक्त 2च वस्तू लागतात, बटाटे आणि पोहे, जे आपल्याकडे नेहमीच उपलब्ध असतात. अगदी तुम्ही हे असे गोळे 15 दिवसपर्यंत फ्रीजरमध्ये टिकवून ठेवू शकता आणि तुम्हाला हवा तेव्हा याचे असे नगेट्स म्हणा किंवा cutlet म्हणा, असा कुरकुरीत, खुसखुशीत आणि तितकाच हेल्दी नाश्ता बनवू शकता. नमस्कार, Solapurcha Puneri Tadka चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सकाळच्या गडबडीच्या वेळात एकदम 5 मिनिटात आणि झटपट तसाच कुरकुरीत तुम्हाला जर नाश्ता बनवायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग हा कुरकुरीत नाश्ता कसा बनवायचा ते पाहूयात. इथे मी 1 कप पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोहे करण्यासाठी वापरतो तेच पोहे इथे घेतलेले आहेत आणि आपण एका मिक्सर जारमध्ये हे पोहे घालून त्याची पावडर करून घेणार आहोत. या ठिकाणी मी 2 मीडियम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि आता मी खिसणीवर खिसून स्मॅश करून घेणार आहे. या ठिकाणी आपण शक्यतो खिसणीवर खिसायचे, म्हणजे मध्ये त्याच्यात लम्स राहणार नाहीत किंवा गाठी राहणार नाहीत. आणि आता यामध्ये आपण जी पोहे पावडर केली होती ती घातली आहे. 1 चमचा अद्रक घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा आपण लसूणची पेस्ट घालत आहोत आणि यानंतर आपण तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट आहे त्या प्रमाणात मिरचीची पेस्ट घालायची आहे. मिरचीची पेस्ट मी इथे 2 चमचे घेतलेली आहे. आता आपण मिरची, अद्रक, लसूण हे सेपरेट कुटून घातलेले आहेत. तुम्ही जर एकत्र पेस्ट घातली तर त्याच्यात पाणी जास्त होईल, पाण्याचं प्रमाण वाढेल आणि आपल्याला जे गोळे बनवायचे आहेत ते बनवता येणार नाहीत, कारण या बटाट्यामध्ये ऑलरेडी मॉइश्चर असतं, त्यामुळं गोळे बनवायला थोडासा त्रास होईल, म्हणून मी हे सेपरेट जिन्नस कुटून घातलेले आहेत. यानंतर आपण अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा ओवा घालत आहे आणि चवीपुरतं मीठ. यात मी आता बाइंडिंग होण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ घालत आहे. त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरही घालू शकता किंवा थोडंसं गव्हाचं पीठही 2 चमचे घालू शकता किंवा अगदीच काही नसेल तर ज्वारीचं पीठही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मी शक्यतो कॉर्नफ्लॉवरचा वापर कमी करते, जेणेकरून शक्यतो पौष्टिक असे पदार्थ बनवता येतील. यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपल्या इथे बाइंडिंगचं काम करणार आहे. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये आणि हाताला थोडंसं तेल लावून आपण हा गोळा शेवटी छानपैकी मळून घ्यायचा आहे. पीठ मळून झाले, आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवूयात. या ठिकाणी तुम्ही कटलेटचाही आकार देऊ शकता किंवा रोल्सचा जे नगेट्स असतात त्याचाही आकार देऊ शकता. इथे मी दोन्ही प्रकारे तुम्हाला करून दाखवणार आहे. मी इथे cutlet जे आहे ते शॅलो फ्राय करणार आहे, म्हणजे कमी तेलामध्ये फ्राय करणार आहे आणि नगेट जे आहे मी तळणार आहे. तुम्ही हे नगेट्स किंवा cutlet ओव्हनमध्ये बेकही करू शकता. 200 डिग्री प्रीहीट करून, ओव्हन 200 डिग्री प्रीहीट करून याच्यामध्ये तुम्ही 10 ते 15 मिनिटं हे नगेट्स बेक करू शकता, जेणेकरून तेलाचा अगदीच काहीच वापर होणार नाही. हे पहा, मी अशाप्रमाणे नगेट्सचे आकार देत आहे आणि त्याचबरोबर मी cutlet ही बनवणार आहे. आपले दोन्ही शेप तयार झालेत. आता याच्या पुढची स्टेप आपण पाहूयात. या वाटीमध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले. याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरही घेऊ शकता आणि याच्यामध्ये लागेल तितकं पाणी घालून मी याची पेस्ट बनवणार आहे आणि या पेस्टमध्ये आपण हे नगेट्स डीप करणार आहोत. साधारण या कन्सिस्टन्सीचे आपल्याला पेस्ट हवी आहे. बाहेर मिळणारे जे नगेट्स असतात ते वरून थोडे क्रंची असतात, त्यासाठी इथे मी नॉर्मल कॉर्नफ्लेक्स घेतले. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लेक्स नसतील तर तुम्ही याऐवजी ब्रेडचे तुकडे मिक्सरमध्ये बारीक करून ब्रेड क्रम्सही वापरू शकता किंवा टोस्ट मिक्सरमध्ये बारीक करून तोही वापरू शकता. तेही नसतील तर आपल्याकडे नेहमीच शेवया असतात, त्या शेवयांचं एकदम बारीक हाताने बारीक चुरा करून तोही तुम्ही यासाठी क्रंचीनेस आणण्यासाठी वापरू शकता. इथे मी हे कॉर्नफ्लेक्स घेतले आहेत, त्याला मी आता मिक्सरचे बटन उलटं फिरवून असं त्याची भरड करून घेणार आहे किंवा मी इथे एखाद्या वाटीने सुद्धा आपण ह्याला अशी त्याची भरड करू शकतो. हे पहा, मी इथे एक फुलपात्र घेतले आणि त्याच्याने मी असे छान बारीक करून घेत आहे. कॉर्नफ्लेक्सची क्रंची पावडर घेतलेली आहे आणि आता हे आपण तांदळाची जी पेस्ट बनवली आहे त्याच्यामध्ये हे नगेट्स डीप करायचे आणि वरून ही जी कॉर्नफ्लेक्सची पावडर आहे ती वरून अशी त्याच्यामध्ये आपण हे नगेट्स घोळून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व बाजूनी ही पावडर लागेल कॉर्नफ्लेक्सची. या पद्धतीने मी सर्व नगेट्स आणि कटलेट्स बनवून घेते. सर्व नगेट्स आणि कटलेट बनवून झालेत. तुम्ही हे अशा प्रकारे बनवलेले नगेट्स किंवा कटलेट्स एका हवाबंद डब्यात वरून ॲल्युमिनियम फॉईल किंवा प्लास्टिक लावून झाकून ठेवून फ्रीजरमध्ये 15 ते 20 दिवस ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा हवंय तेव्हा 5 मिनिटं आधी काढून आपण हे तळून घेऊ शकतो किंवा बेक करू शकतो किंवा शालो फ्राय करू शकतो. अशा पद्धतीने या डब्यामध्ये ठेवून आपण कधीही हा नाश्ता बनवू शकतो किंवा स्नॅक्स म्हणूनही हे नगेट्स सहज 5 मिनिटात बनवू शकतो. पण लक्षात ठेवा, याला फ्रीजरमध्ये आपल्याला स्टोअर करायचं आहे. 15 ते 20 दिवस ते सहज टिकतात. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातले आणि हे जे मी कटलेटचे शेप दिलेले आहेत त्यांना मी आता शालो फ्राय करून घेत आहे. मीडियम टू लो फ्लेमवर आपण हे कटलेट्स शालो फ्राय करायचे आहेत. हे पहा, एका बाजूनी फ्राय झालेत, आपण आता दुसऱ्या बाजूनीही फ्राय करून घेऊयात. सर्व बाजूनी मी हे कटलेट फ्राय करून घेतलेले आहेत. आता तुम्ही पाहू शकताय कटलेट तयार झालेले आहेत, शालो फ्राय केलेले अगदी कमी तेलामध्ये. यानंतर मी नगेट्स तळून घेते. इथे मी तेल गरम करायला ठेवलंय आणि आता मीडियम फ्लेमवर आपण नगेट्स तळून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर अगदी क्रिस्पी असे नगेट्स मी तळून घेत आहे. हे पहा, मस्त क्रंची असे पोहा आलू नगेट्स तयार आहेत. अगदी KFC style nuggets तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मी इथे सॉसबरोबर हे नगेट्स सर्व केलेले आहेत. एकदम झटपट 5 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी तुम्ही असे गोळे बनवून 15 ते 20 दिवस फ्रीजरमध्ये स्टोअर करून कधीही तुम्हाला हवे तेव्हा हे नगेट्स बनवू शकता. नाश्ता म्हणून किंवा स्नॅक्स म्हणूनही तुम्ही हे नगेट्स बनवू शकता. एकदम खुसखुशीत होतात, लहान मुलांना तर भरपूर आवडतात. आतून सॉफ्ट वरून क्रंची असे हे नगेट्स एकदम झटपट होतात. तुम्हालाही आलू पोहा नगेट्सची रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हीही हा breakfast चा झटपट प्रकार नक्की ट्राय करा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.